हाय फ्रेंड्स, नमस्कार. आज आहे संकष्टी, तर आम्ही काढतोय रांगोळी. मग या तर मोदक खायला संकष्टीचे. ओगो बाय, आम्ही दिसत नाही म्हणून आमचा बाबू वाकून वाकून तुम्हाला बघतोय. शेवटला आम्ही दाखवणार आहेत रांगोळी. आधी रांगोळी दाखवते, नंतर आमचा शेवटला बाबू दिसायला हवा, त्याच्यामुळे आम्ही बाबूला दाखवणार आहे. बाबू नाही म्हणायचं त्याला, एकलव्य म्हणायचं. नाही तर तुम्ही पण कमेंटमध्ये बाबू बाबू करा. आज संकष्टी आहे. तुम्ही म्हणाले ह्या टेबलाच्या इथे का घालताय, तर हे बघा आमचा देव आहे इथे. हे बघा छान छोटीशी अशी देवाची आरास मांडलेली आहे. हे बघा ही रांगोळी घालते. तर ही बघा मी एकही फूल देवाला घातलं नाही, एकही फूल. तुम्ही म्हणाल का, तर दुसऱ्याच्या इथून चोरून आणायची आम्हाला ही नाही, म्हणजे मी फुलंच काढायला कोणाच्या इथे जात नाही. देव काय म्हणत नाही मला फुलं काढून दे, माझ्यावर हे करा म्हणून, वर्षाव करा किंवा प्रसन्न होईल, असं काय नसतं. मनात श्रद्धा आणि चांगली बुद्धी पाहिजे तर मग देव चांगला पावतो. तर आज माझ्याकडे फुलं नाही आहेत संकष्टीला, मी आणू शकले नाही जाऊन, खाली खूप लांब आहे इथून, त्याच्यामुळे मी जाऊ शकले नाही. तर संध्याकाळपर्यंत मी आणेन आणि घालेन, पण आज संकष्टी आहे त्यामुळे हे बघा मी असं हे केलंय सगळं. तर मी सकाळी सकाळीच कुणाची काठी घेऊन ओढून फुलं काढून देवाला आणेन असं मी करत नाही कधी, त्यामुळे हे असं. आता आम्ही सगळी तयारी करणार आहेत मोदकाची, संध्याकाळी स्वयंपाकाची. सकाळी झालेली आहे खिचडी. अरे! अशी मस्त झाली, छान वाटते. छोटासा प्रयत्न केलेला आहे मला रांगोळी दाखवायची, एकदम साधी सोपी, असं काय मोठा हे नाही. हा बघा रडतोय कसा तो. तिकडून आणायला पाहिजे तुम्ही, चांगलं
आज हात घालते ना.
हात घालताय ना.
ही बघा अशी रांगोळी काढलेली आहे. तिकडे हात पोचत नाहीये त्याच्यामुळे काय. आणि हे इकडे स्वामी समर्थ आहे, इकडे गणपती आहे, इकडे छोटा गणपती आहे, इकडे श्रीकृष्णाची मूर्ती आहे, इथे दिवा आहे, इथे कासव आहे. देवळात पहिलं गेलात तर कासव असतं लक्ष्मीचं प्रतीक म्हणून, तेव्हा माझ्या पण देवाऱ्यात कासव आहे. आणि इथे अगरबत्ती लावली. अशी मी आरास मांडली छोटीशी. दिले आहेत. आज संकष्टी आहे ना, त्याच्यामुळे हे दुर्वांचे जुडी करणार. आणि तुम्हाला दाखवते इथे मोदकाची तयारी केली. तर हे बघा इथे मोदकाचं चून केलंय मोदकासाठी, मोदक तयार करण्यासाठी. आणि इथे पावट्याची उसळ, त्यामुळे हे पावट्याची उसळ करणार, वरण करणार, भात करणार. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की. तर ही बघा ही अशी केळीची पानं, केळीचं झाड लावायचं पाठीमागे ब्लॉकच्या तिथे, छोटंसं काय असं ना आपण लावायचं. तर मी एक केळीचं झाड मागवलं आहे, ते तुम्हाला नक्की दाखवेन, ब्लॉग करेन त्याच्यासाठी. ऑनलाईन मागवलं, 8 दिवस लागले यायला. 8 दिवस लागता लागता त्याचं एकही पान राहिलं नव्हतं. पण आज तीच केळ कशी जगली आहे आणि खूप छान कशी झाली आहे ना, ती तुम्हाला एकदा दाखवेन मी. तर हे बघा असं असतं आमचं. आज आम्ही संकष्टी करत नव्हती, पण कोणतरी बोललं आणि मी आजपासून आम्ही दोघी पण संकष्टी करायला लागलो, मुलगी आणि मी. तर हे बघा असं रुटीन होतं. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि माझे ब्लॉग बघत राहा.